श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 23 जानेवारी 2026 आजचा दिवस आहे वसंत पंचमी. हा दिवस आहे ज्ञानाची देवी सरस्वती पृथ्वीवर अधिक जवळ असते असा आजचा दिवस आहे. अडलेली बुद्धी खुली होण्याचा, गोंधळलेले निर्णय स्पष्ट होण्याचा आणि थांबलेलं नशीब हालायला लागण्याचा. आणि जर तुमची वृषभ रास असेल तर आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील एक अत्यंत निर्णायक टप्पा ठरू शकतो. व्हिडिओ सुरू होण्याआधी एक छोटी विनंती, हा व्हिडिओ पाहत असताना मनात सरस्वती मातेचं स्मरण करा आणि कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, जय मा सरस्वती, ओम ए सरस्वते नमः. कारण वसंत पंचमीच्या दिवशी देवाचं नाव घेतलेला प्रत्येक शब्द दुप्पट फळ देतो. वृषभ राशीच्या मनातला न बोललेला संघर्ष. वृषभ राशीचे लोक बाहेरून शांत दिसतात, पण आतून ते खूप काही सहन करत असतात. मनात प्रश्न असतात, मी इतकी मेहनत करतो तरीही मला ओळख का मिळत नाही? मी प्रामाणिक आहे, पण माझंच नुकसान का होतं? सगळ्यांसाठी मी थांबतो, पण माझ्यासाठी कोणी थांबत नाही का? वृषभ राशीची हीच मोठी अडचण आहे. ते खूप सहन करतात आणि खूप कमी बोलतात. वृषभ रास स्थैर्याची परीक्षा देणारी रास. वृषभ रास म्हणजे संयम, स्थिरता, खोल विचार आणि दीर्घकाळ टिकणारी मेहनत. या राशीचा स्वामी आहे शुक्र ग्रह. शुक्र ग्रह सुख देतो पण उशिरा, यश देतो पण परीक्षा घेऊन. म्हणूनच वृषभ राशीच्या आयुष्यात यश उशिरा येतं, पण आलं की कोणीही ते हिरावून घेऊ शकत नाही. वसंत पंचमीचा वृषभ राशीसाठी खरा अर्थ. वसंत पंचमी म्हणजे निसर्गातला थंडावा संपतो आणि नव्या ऊर्जेची सुरुवात होते. जसं झाडांना नवीन पालवी फुटते, तसंच आज वृषभ राशीच्या नशिबालाही पालवी फुटण्याचा योग आहे. आजचा दिवस आहे सरस्वती मातेची कृपा मिळवण्याचा, बुद्धी शुद्ध करण्याचा आणि योग्य दिशा मागवण्याचा. आज मनापासून मागितलेली गोष्ट उशिरा का होईना पण नक्की पूर्ण होते. आजच्या ग्रह नक्षत्राचा खोल परिणाम विश्लेषण. आज शुक्र ग्रह स्थिर आहे, बुध ग्रह विचारांना धारा देतो, गुरुग्रह योग्य अयोग्य वेगळं करायला शिकवतो. याचा थेट अर्थ असा, आज घेतलेला निर्णय भविष्यासाठी योग्य ठरतो. आज उच्चारलेले शब्द नशीब बदलू शकतात. आज केलेला संकल्प दीर्घकाळ टिकतो. विशेषतः वृषभ राशीसाठी आजचा दिवस बुद्धी आणि संयम यांचा सुवर्ण योग आहे.
वृषभ राशीचं नशीब अडकतं तेव्हा अनेक वेळा वृषभ राशीचं नशीब वाईट नसतं, पण स्वतःला कमी लेखणं, माझं होणारच नाही असं मनात म्हणणं आणि योग्य वेळी पाऊल न उचलणं यामुळे भाग्य थांबतं. आजचा दिवस हे सगळं तोडण्याचा आहे. आजचा दिवस का आयुष्य बदलू शकतो? कारण आज मन शांत आहे, बुद्धी जागृत आहे आणि देवाची कृपा जवळ आहे. आज जर वृषभ राशीने ठरवलं, मी माझ्या आयुष्याची दिशा बदलणार, तर निसर्ग, ग्रह आणि देव सगळे मिळून मदत करतात. आज वृषभ राशीने मनात काय ठेवलं पाहिजे? आज स्वतःला एकच गोष्ट म्हणा, मी शांत आहे पण मी कमजोर नाही. मी उशिरा यशस्वी होईल पण ठाम होईल. आज हे शब्द मनातून आले तर सरस्वती माता बुद्धीला योग्य दिशा देतात. वृषभ राशीसाठी वसंत पंचमी सरस्वती मातेची कृपा मिळवणारे अचूक उपाय आणि प्रत्यक्ष परिणाम. या क्षणी मनात सरस्वती मातेचं स्मरण करा. जय मा सरस्वती, ओम ए सरस्वते नमः. कारण वसंत पंचमीच्या दिवशी देवीच्या नावाने उच्चारलेला प्रत्येक शब्द अदृश्य शक्ती जागृत करतो. वृषभ राशीच्या आयुष्यात अडथळे का येतात? खोल विश्लेषण. वृषभ राशीच्या लोकांकडे क्षमता असते, मेहनत असते, संयम असतो, पण अडथळे येतात कारण योग्य वेळी योग्य कृती होत नाही. मनात भीती घर करून बसते. थोडं थांबूया असं फार वेळा म्हटलं जातं. वसंत पंचमीचा दिवस ही साखळी तोडण्यासाठी असतो. आज कृती केली तर ग्रह साथ देतात. वसंत पंचमीला वृषभ राशीसाठी मिळणारे प्रत्यक्ष फायदे. हा दिवस फक्त ऐकण्यासाठी नाही, अनुभवण्यासाठी आहे. आर्थिक स्थैर्याचा योग. खर्चावर नियंत्रण येतं, पैसे टिकायला सुरुवात होते, अडकलेले व्यवहार हळूहळू सुटतात. करिअर आणि व्यवसाय. वरिष्ठ तुमच्याकडे लक्ष देतात, कामाची दखल घेतली जाते, नवीन संधी समोर येतात. अभ्यास, बुद्धी आणि निर्णय शक्ती. लक्ष केंद्रित होतं, शिकलेलं लक्षात राहतं, निर्णय घेताना गोंधळ कमी होतो. मानसिक शांतता. भीती कमी होते, आत्मविश्वास परत येतो, मन स्थिर राहतं. हे सगळं एका दिवसात जादूने नाही, पण एका दिवसाने दिशाच बदलते. सरस्वती मातेची कृपा मिळवण्यासाठी अचूक उपाय अत्यंत महत्त्वाचे. उपाय 1, पिवळ्या रंगाची शक्ती. आज पिवळे कपडे घालणे शक्य नसले तर पिवळा रुमाल, पिवळा धागा किंवा पिवळं फूल जवळ ठेवा. पिवळा रंग ज्ञान आणि गुरुकृपेचा रंग आहे. उपाय 2, बुद्धी जागृत करणारा उपाय. सकाळी थोडे पिवळे तांदूळ घ्या, उजव्या हातात धरून मनात सरस्वती मातेचं नाव घ्या आणि मनात म्हणा, माझी बुद्धी योग्य दिशेने चालू दे. हा उपाय वृषभ राशीसाठी खूप प्रभावी आहे. उपाय 3, वाणी शुद्धीकरण अतिशय आवश्यक. आज कोणालाही खोटं बोलू नका. शिवीगाळ, कटू शब्द टाळा. कोणावर टीका करू नका. आज वाणी शुद्ध ठेवली तर पुढच्या काळात शब्दामुळे यश मिळतं. उपाय 4, संकल्प जो नशीब बदलतो. डोळे बंद करा आणि मनात शांतपणे म्हणा, मी योग्य वेळी योग्य निर्णय घेतो. माझं नशीब माझ्या बाजूने वळत आहे. हा संकल्प शुक्र ग्रहाला सक्रिय करतो. वृषभ राशीने आज काय नक्की टाळावं? आज केलेली चूक लवकर विसरली जात नाही, म्हणून हे टाळा. उधारी व्यवहार, वादविवाद, रागाच्या भरात बोलणं, स्वतःला कमी लेखणं, माझं नशीबच खराब आहे असे शब्द. आज असे शब्द उच्चारले तर तेच शब्द नशीब बनून परत येतात. वृषभ राशीसाठी खास गुप्त उपाय. संध्याकाळी घरात शांत जागी बसा, दिवा लावा, सरस्वती मातेचं स्मरण करा आणि मनात म्हणा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर होत आहेत. हा उपाय मन आणि नशीब दोन्ही हलवतो. वृषभ राशीसाठी वसंत पंचमी. चुका टाळा, संकेत ओळखा आणि नशीब स्वतःच्या बाजूने वळवा. या क्षणी मन शांत करा, सरस्वती मातेचं स्मरण करा आणि मनात हळूच म्हणा, माझ्या आयुष्याला योग्य दिशा मिळो. वसंत पंचमीचा दिवस फक्त उपाय करण्यासाठी नसतो, तर चुका थांबवण्यासाठी असतो. वृषभ राशीने आज आणि पुढील काळात टाळायच्या गंभीर चुका. वृषभ राशीच्या आयुष्यात मोठं नुकसान चुकांमुळे होत नाही, ते होतं सवयीमुळे. स्वतःला कमी लेखणं, माझ्याकडून होणार नाही, माझं नशीबच असं आहे, हे शब्द बोलले तर ग्रहही हात मागे घेतात. उधारी व्यवहार आणि भावनिक निर्णय. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. भावनेतून मोठे निर्णय घेऊ नका. वृषभ राशीचं नुकसान बहुतेक वेळा चांगुलपणामुळे होतं. राग आणि अहंकार. वृषभ राशीचा राग शांत असतो, पण जेव्हा येतो तेव्हा नात्यांना तडा जातो. आज शांत रहा. मूक राहणं हे कमजोरी नाही, ते शहाणपणा आहे. नकारात्मक चर्चा. आज कोणाची निंदा करू नका, वाईट गोष्टी बोलू नका, वाईट ऐकू नका, कारण आज ऐकलेले शब्द मनात बीज बनतात.
वृषभ राशीसाठी भविष्य संकेत अतिशय महत्त्वाचे. वसंत पंचमीनंतर वृषभ राशीला काही संकेत दिसू लागतात. हे संकेत ओळखायला आले तर दिशा सापडते. 1. वारंवार पिवळा रंग दिसणे. हा संकेत आहे गुरु आणि सरस्वतीची कृपा. 2. अचानक एखादी जुनी आठवण येणं. तो संकेत आहे अपूर्ण काम पूर्ण करण्याचा. 3. मन शांत होणं. तो संकेत आहे योग्य मार्ग सापडतो आहे. वृषभ राशीसाठी अंतिम गुप्त उपाय, भाग्य उघडणारा. हा उपाय साधा आहे पण परिणाम खोल आहे. संध्याकाळी एक दिवा लावा, काही क्षण डोळे बंद ठेवा, सरस्वती मातेचं नाव घ्या आणि मनात म्हणा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर होत आहेत, माझं नशीब योग्य दिशेने वळत आहे. हा उपाय मन आणि कर्म दोन्ही शुद्ध करतो. वृषभ राशीसाठी पुढील काळाचा भावनिक संदेश. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमचं आयुष्य कधीच रिकामं नव्हतं, ते फक्त समजून घेण्याची वेळ मागत होतं. देव उशीर करतो कारण तो मजबूत पाया तयार करत असतो. आता तुमची वेळ येत आहे. तुमचा संयम फळ देत आहे. तुमचं नशीब हालचाल करत आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, शांत रहा पण थांबू नका. वसंत पंचमीच्या या पवित्र दिवशी सरस्वती मातेचं नाव घेऊन कमेंटमध्ये श्रद्धेने लिहा, जय मा सरस्वती, ओम ए सरस्वते नमः. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची एक कमेंट तुमच्याच नशिबाचा पहिला शुभ संकेत ठरू शकते. जय सरस्वती माता. धन्यवाद.